Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
लोकसभा निवडणुकीच्या एक्झिट पोलनुसार देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा कौल मिळेल असा अंदाज आहे. तर महाराष्ट्रामध्ये महायुतीपेक्षा महाविकास आघाडीची चुरशी होणार असा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर आमदार एकनाथ खडसे यांनी महायुतीचेच कान टोचले आहेत. महाराष्ट्रातील जनतेला फोडाफोडीचं राजकारण मान्य नाही असं चित्र असल्याचं खडसे म्हणाले.
महाविकास आघाडीला एक तीन चार जागा जास्त येताना दिसत आहे. एकंदरीत बरोबरीचंच चित्र आहे, परंतु महाविकास आघाडीला जागा जास्त आहेत. या राज्यातल्या मतदारांना जे फोडाफोडीचं राजकारण आहे ते काही मान्य केलेलं दिसत नाही आहे. एकंदरीत हे जर सर्व दृष्टीनं पाहिलं तर माननीय शरद पवार साहेबांच्या एन सी पीला या ठिकाणी दहापैकी सहा ते आठ जागा येताना दिसत आहे. म्हणजे माननीय शरद पवार साहेबांवर जनतेने विश्वास ठेवलेल्याचं मूळ एन सी पीवर विश्वास ठेवलेला दिसतो आहे. अजितदादाकडे गेलेल्या एन सी पीवर विश्वास ठेवलेला नाही, म्हणून अजितदादांना एखादी दुसरी जागा आली तर नवल वाटू नये असं चित्र आहे. एकंदरीत उद्धवजींच्या संदर्भामध्ये जर पाहिलं तर माननीय उद्धवजींना या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे खासदार निवडून येतील असं एकंदर चित्र दिसतं आहे. शिंदे साहेबांनी जे काही फोडाफोडीचं राजकारण करून शिवसेना आपल्या ताब्यात घेतली ते जनतेला मान मतदारांना मान्य झालं नाही आणि त्यांनी उद्धवजींना अधिक चांगला प्रतिसाद दिसतो आहे. माननीय शरद पवार साहेब असतील किंवा उद्धवजी असतील यांच्याविषयी एक सहानुभूती मतदारांमध्ये एक्झिट पोलच्या माध्यमातून दिसते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.